गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या सौंदड गावात 2 दिवसीय शंकरपटाचे आयोजन सरपंच हर्ष मोदी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तसेच आपला हक्काचा माणूस म्हणून ओळखले जाणारे सुगतदादा चंद्रिकापुरे यांच्या वतीने करण्यात आले होते. या जंगी शंकरपटाला पटशौकीनांची तुफान गर्दी पाहायला मिळाली, तर आजूबाजूच्या गावातील महिला देखील मोठ्या संख्येने पटाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी आल्या होत्या. बैलांच्या शर्यतीवरून न्यायालयाने बंदी उठवल्याने शंकरपटाचे आयोजन करण्यास पुन्हा एकदा गावोगावी सुरुवात झाली असून शेतकऱ्यांमध्ये आनंद दिसून येत आहे. तर या शंकरपटात महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि बाजूला लागून असलेल्या छत्तीसगड राज्यातील 130च्या वर बैलजोड्यांनी या शंकरपटात सहभाग घेतला होता. तर कोरोना काळानंतर दुसऱ्यांदा सौंदड गावात शंकरपटाचे आयोजन करण्यात आल्याने हा शंकरपट पाहण्यासाठी गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. तर या शंकरपटाच्या पुरस्कार वितरण सोहळ्याला भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार सुनील मेंढे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुगतदादा चंद्रिकापुरे, युवा सरपंच हर्ष मोदी यांच्या हस्ते विजेत्या शेतकऱ्यांचे पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आले.
तर शेतकऱ्यांच्या राजा शंकरपट समितीच्या माध्यमातून 2 आणि 3 मार्च 2024 हे 2 दिवसीय शंकरपट होता. या ठिकाणी 100पेक्षा अधिक जोड्या या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे आणि 3 ते 3.5 लक्ष रुपयाची अंदाजी रक्कम या ठिकाणी बक्षीस म्हणून वितरित करण्यात आलेला आहे. यासारखा समोर अजून आपल्याला कशा प्रकारचे आयोजन करता येईल, दरवर्षी आपण त्याचा प्रयत्न करू.
कुठून महाराष्ट्रासह अजून इतर कुठल्या राज्यातले जोड्या आल्या होत्या या ठिकाणी?
या ठिकाणी महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड अशा 3 राज्यातून या ठिकाणी जोड्या आलेल्या आहेत.
एकंदरीत महाराष्ट्रामध्ये हे शंकरपटाचं आयोजन जवळपास 400 वर्षापूर्वी हा सण म्हणा किंवा हे जे पटाची जी सुरुवात आहे ही महाराष्ट्रामध्ये 400 वर्षापूर्वी चालू झाली. आणि शंकरपट म्हणजे शेतीचा हंगामाच्या नंतर जेव्हा शेतकरी आपल्या आरामात असतो, आपला शेतीचा सर्व हंगाम संपला असतो आणि त्याचे जे प्राणी किंवा जे त्यांचे गाई किंवा जे बैलसुद्धा असतात जे दमून जातात काम करता करता शेतीच्या ह्याच्यामध्ये, आणि एक मनोरंजनाचा क्षण म्हणून शेतकऱ्यासाठी आणि त्यांचे जे पशु असतात त्यांच्यासाठी सुद्धा दोघेही मिळून आनंदाचा उत्सव साजरा करतात. म्हणून ही प्रथा महाराष्ट्रामध्ये 400 वर्षापूर्वी साजरा झाली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये 10 वर्षासाठी ह्याच्यावरती बंदी आली होती कोर्टाकडून, पण आता ती बंदी जी आहे ती उठलेली आहे. आणि त्याचमुळे हे जे आपले हजारोच्या संख्येने जे शेतकरी बांधव आणि जे प्रेक्षकगण इथे दिसत आहेत तुम्हाला, हे या शंकरपटाची आनंद लुटण्यासाठी आणि त्याच्यानंतरचं जे शेतीच्या हंगामाच्या नंतर जेव्हा माहोल कसा एक मनोरंजक करता येईल किंवा चांगल्या प्रकारे कसं ग्रामीण क्षेत्रातल्या ह्याच्यामध्ये आपण आणू शकतो, ह्याच्यासाठी शंकरपटाचं आयोजन करण्यात येतं.
आपल्याला कल्पना असेल, शेतकऱ्यांचा आवडता खेळ आणि ज्याच्यावरती शेतकरी वर्षानुवर्ष वाट पाहतो, त्यांच्या आनंदाचा हा जो क्षण आपण थरार हा बघतात आहे, अशा शेतकऱ्यांचा आवडता खेळ आणि शेतकऱ्यांचा राजा शंकरपट सौंदड इथे मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात इथे आयोजित करण्यात आलेला आहे. ही गर्दी आणि ही सगळं आपण बघतात आहे, हा जोश, हा जल्लोष आणि ही शर्यत आपल्या सर्वांना पाहण्याजोगी आहे. या शंकरपटाचं वैशिष्ट्य म्हणजे कुठेही बैलाला तुतारी न लावता, ज्याच्याकरता हा शंकरपट बंद करण्यात आला होता शासनाच्या वतीने, त्याच्या अटीचं पालन करून फक्त काडीच्या धाकाने किंवा काडीने मारून हा शंकरपट आपण इथे साजरा करतो आहे. आनंदाची भाग म्हणजे, आणि मागच्या वर्षी मला आठवण आहे, मागच्या वर्षी अशाच मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदा आपण या ठिकाणी अनेक वर्षाची जी परंपरा आपली तुटली होती, ब्रेक झाली होती, तिला परत सुरू करण्यात मी स्वतः पुढाकार घेऊन याच समितीच्या वतीने मोठा भव्य दिव्य आपण पट भरवला होता. त्यावेळेस मी आलो होतो. लोकांचा हा जल्लोष आणि लोकांची ही आवड पाहून मला परत यावर्षी यावंसं वाटलं आणि आदरणीय नरेंद्र आपले मोदीजी आणि त्यांच्या पटसमितीचे सर्व सदस्यांनी मला आवर्जून इथे बोलावलं, त्याबद्दल त्यांचंही आयोजकांचेही मी आभार मानतो.